महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसवी जयंती फुलंब्री शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरातून दोन भव्य मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. उत्सव समितीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली, तर महिला आघाडीच्या वतीनं तहसील परिसरामधील फुलेनगर येथील काढण्यात आली होती. दोन्ही मिरवणुकीत नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग होऊन डीजेच्या तालावर ठेका धरला होता. सदरील मिरवणुकीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर वंदना घेऊन करण्यात आला. या दोन्ही मिरवणुकीत रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष राजू प्रधान, उत्सव समितीचे अध्यक्ष सुमित प्रधान, उत्सव समिती संस्थापक अध्यक्ष भागवत गंगावणे, महिला आघाडी उत्सव समितीच्या अध्यक्षा पुष्पा मोरे, सुषमेश प्रधान, संदीप मोरे, सुरेश गंगावणे, बाबासाहेब गंगावणे यांच्यासह भीमसैनिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Nandkumar Hapat, A I N news, Phulambri.